या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
इस्लाम धर्माचे संस्थापक प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त रविवार दिनांक 10 नोव्हेंबर रोजी ईद ए मिलादचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्यानिमित्त मुस्लिम बांधवांच्या वतीने पारंपरिक अशी भव्य मिरवणूक सिन्नर शहरात काढण्यात आली. यंदा 100वे वर्ष असल्याने प्रमुख धर्मगुरू देखील या मिरवणुकीत सहभागी झाले होते. अतिशय शांततेत ही मिरवणूक संपन्न झाली. प्रेषितांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून शनिवार दिनांक 9 नोव्हेंबर रोजीच्या रात्री जश्ने चरागा साजरा करण्यात आला. मुस्लिम बांधवांच्या प्रार्थनास्थळासह काजीपुरा भागात आकर्षक सजावटीसह विद्युत रोषणाई करण्यात आली होती. रविवार दिनांक 10 नोव्हेंबर रोजी काजीपुरा भागातून मिठाई वाटप करीत भव्य अशा मिरवणुकीसह सुरुवात करण्यात आली. लहान मुलामुलींसह मुस्लिम भगिनींचा सहभाग लक्षणीय होता. मिरवणूक शांततेत पार पडावी यासाठी सिन्नर पोलीस प्रशासन यंत्रणा सज्ज होती. इस्लाम धर्म संस्थापक प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांचा जन्मदिवस ईद ई मिलादुन्नबी म्हणून मुस्लिम बांधवांतर्फे साजरा केला जातो. त्यानिमित्त काढण्यात आलेली मिरवणूक छत्रपती शिवाजी चौक मार्गे गणेशपेठ, भिकुसा कॉर्नर, लाल चौक, गंगावेस, खडकपुरा मार्गे वावीवेस होऊन पुन्हा काजीपुरा भागात नेण्यात आली. मिरवणुकीनंतर काजीपुरा भागात या कार्यक्रमाची सांगता भव्य महाप्रसाद वाटप करून करण्यात आली व मिरवणुकीत सहभागी झालेल्या बांधवांचे व मिरवणूक शांततेत पार पाडण्यासाठी पोलीस प्रशासनाने केलेल्या सहकार्याबद्दल आभार मानण्यात आले. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
तेरा ख्वाबा में तेरे गीत गावा या रसूल अल्लाह, तेरा ख्वाबा में तेरे गीत गावा या रसूल अल्लाह, तेरा मिलाद मैं क्यों ना मनावा या रसूल अल्लाह। सरकार की आमद मरहबा, सरदार की आमद मरहबा, सब झूम के बोलो मरहबा, हाथ उठा कर बोलो मरहबा, सब मिलकर बोलो मरहबा, आका की आमद मरहबा। अल्लाह तुम्हारे हाथों को सलामत रखे, अपने हाथों को उठा लो, परचम बना लो, परचम लहरा कर बोलो मरहबा, सरकार की आमद मरहबा, सरदार की आमद मरहबा। सुना है आप हर आशिक के घर तशरीफ लाते हैं।
इसकी फजीलत, इसकी अहमियत और इसकी बरकत इतनी ज़्यादा है कि जिसको बयान कोई नहीं कर सकता।
इसलिए कि आज का ही ये वो दिन है कि अगर रब तबारक व तआला अपने महबूब सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम को इस दुनिया के अंदर अगर नहीं भेजता तो अल्लाह रब्बुल इज़्ज़त इरशाद फरमाता है, कुरान मजीद की आयत है जिसका मफहूम है ये है कि अगर मैं अपने महबूब को नहीं भेजता तो ना ये आसमान बनाता और ना ये ज़मीन बनाता, ना ये चांद और ना सूरज, ना ये अर्श और ना कुर्सी, गर्ज़ के कोई भी चीज़ अल्लाह रब्बुल इज़्ज़त नहीं पैदा करता। तो अगर हमें भी पैदा किया गया है तो ये सदका है रसूल कायनात का, यानी कि आज के दिन के सदक़े में अल्लाह रब्बुल इज़्ज़त ने जिस नियामत को यहाँ पर इस दुनिया के अंदर हम तमामों के दरमियान भेजा, उस नियामत अजीम का सदका है कि आज हम और आप यहाँ पर जलवा फरमाए। बड़ी कोई नियामत है तो वो नबी करीम सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम है, और नबी करीम सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम की ही वो ज़ात है जिनके सदक़े से हमें दीन मिला, ईमान मिला और ये जिंदगी मिली। तो जहाँ पर हम दीगर नियामतों के मिलने की वजह से खुशी मनाते हैं तो नबी करीम सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम की आमद की खुशी हमें बदर्जे औला और ज़्यादा से ज़्यादा मनानी चाहिए। और अल्लाह रब्बुल इज़्ज़त कुरान मजीद में फरमाता है कि वमा अरसलनाका इल्ला रहमतल लिल आलमीन, कि ए महबूब हमने सारी जहान के लिए रहमत बनाकर भेजा। तो मैं तमाम लोगों को खास करके जामा मस्जिद के नमाजियों के जानिब से और तमाम मुसलमानों की जानिब से ईद मिलादुन नबी की मुबारकबाद पेश करता हूँ।
उपस्थित सर्व मान्यवर आणि समोर बसलेले सर्व मुस्लिम समाज बांधव, आज साजरी करीत आहोत. मी आपल्या सर्वांना या उत्सवाच्या शुभेच्छा देतो आणि त्यांनी दाखवलेल्या मार्गावर आपण सर्वांनी चालावं ही आपल्याला विनंती करून थांबतो.
सर्व माझ्या बंधू भगिनींनो, सर्वप्रथम मी आपल्या सगळ्यांना पैगंबर जयंतीचे मनापासून खूप खूप शुभेच्छा देते. कोकाटे साहेब या कार्यक्रमासाठी मुंबईहून निघाले आहे, पण ट्रॅफिकमध्ये अडकल्या कारणाने त्यांना यायला उशीर होत आहे. त्यांनी सुद्धा त्यांच्या मनपूर्वक शुभेच्छा आपल्या सगळ्यांसाठी पाठवलेल्या आहे. गेल्या अनेक वर्षांपासून आपण सगळे एकत्रित येऊन चांगल्या मोठ्या पद्धतीने या सणाचा साजरा करतो. मी आपल्या सगळ्यांना पैगंबर जयंतीच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देते. अनेक वर्षांपासूनची जी आपली प्रथा आहे ही अनेक वर्ष अशीच कायम चालू राहो. आपल्या सगळ्यांमधला एकोपा, आपल्या सगळ्यांमधलं प्रेम आयुष्यभर असंच राहो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते. धन्यवाद.
जमलेले सर्व मान्यवर आणि माझे बंधू भगिनींनो, आज खूप महत्त्वाचा दिवस मोहम्मद पैगंबरांची जयंती आहे. त्या निमित्ताने आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. मोहम्मद पैगंबरांनी जे आपल्याला शिकवण दिलेली आहे त्या शिकवणीप्रमाणे आपण कार्यरत राहावं या शुभेच्छा देतो. जय हिंद.
आज या ठिकाणी सर्व मान्यवर उपस्थित आहेत. सर्व समाज बांधवांना पैगंबर जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि खरं तर सिन्नरमध्ये एक आदर्श असा आपला इलाका आहे आणि हिंदू मुस्लिमांचं जे काही नातं आहे ते एक या नाशिक जिल्ह्याला आदर्श ठरावं असं या ठिकाणी हे नातं आपण जोपासलेलं आहे. आपल्या सर्वांना पैगंबर जयंतीच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
बंधू भगिनींनो, आज पैगंबर जयंतीनिमित्त मी माझ्या कुटुंबाच्या सिन्नर तालुका काँग्रेस कमिटी, त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आमदार माणिकराव कोकाटे साहेब यांच्या सर्वांच्या वतीनं पैगंबर जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
ईद मुबारक. आजच्या या पैगंबर जयंतीच्या पावन अवसर पर आप सभी हिंदू मुस्लिम भाइयों को मेरी तरफ से आप सभी को ईद मुबारक, पैगंबर जयंती की हार्दिक शुभकामनाएं. आपल्या या सिन्नरमध्ये आपला जो हिंदू मुस्लिम जो एकोपा आहे हा दिवसेंदिवस असाच वृद्धिंगत होत जावो एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि हा एकोपा वाखाणण्याजोगा आहे, हा उत्तरोत्तर वाढत जाईल असा विश्वास आहे. सर्वांना पैगंबर जयंतीच्या शुभेच्छा.
बंधुओं को पैगंबर जयंती की हार्दिक शुभेच्छा. या ठिकाणी कौमी एकता, राष्ट्रीय एकात्मता की या देशाला शेकडो वर्षाची परंपरा आहे आणि ती परंपरा या देशानं कालच्या दिवशी दाखवून दिलेली आहे. राष्ट्रीय एकात्मता, कौमी एकता जिंदाबाद. हिंदू मुस्लिम शीख ईसाई हम सब भाई भाई, हा जो भाईचारा आहे यापुढे असाच वृद्धिंगत व्हावा हीच पैगंबर साहेबांच्या जयंतीच्या दिवशी मी सर्वांना शुभकामना व्यक्त करतो. आणि अशीच कौमी एकता, सामाजिक एकात्मता आणि सर्व क्षेत्रातील एकात्मता दिवसेंदिवस वाढावी. आपसातील दरी, विषमता, भेदभाव हे सर्व नष्ट व्हावेत हेच पैगंबर साहेबांची इच्छा होती.
उपस्थित सर्व मुस्लिम समाज बांधवांना मोहम्मद पैगंबर यांच्या जयंतीनिमित्त सिन्नर तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे साहेब, सिन्नर नगर परिषद तसेच कानडीमाळा, विजयनगर या परिवारातर्फे हार्दिक शुभेच्छा देते. धन्यवाद.
आते रहने की तौफीक अता फरमा. जाने अनजाने में जो भी गलती, खामी, खता, भूल, लग्जिश को उसे माफ़ अता फरमा. हरमैन तय्यबैन की बाअदब हाज़िरी नसीब अता फरमा. मौला, आज इस प्रोग्राम के अंदर जिसने भी यहाँ पर शिरकत की, हाज़िरी की मौला, और जिस तरीके से जो कमेटी ने खिदमत अंजाम दी है मौला करीम, सबकी हाज़िरी को अपनी बारगाह में कबूल अता फरमा और सबको दुनिया व आखिरत की ढेर सारी भलाइयाँ नसीब अता फरमा दे. कमा क़ाल अल्लाहु तआला फ़ी शान हबीबिहिल अज़मतिल करीम, इन्नल्लाह व मलाइकतहु.